नमस्कार सावंत, आपण आलो आहोत आपल्या पाणी जे आहे योजना, त्या योजने अंतर्गत आपण जी पाण्याची विहीर जो सोर्स चालू केला आहे त्या बाबतीत आपण इथे पाहणी करण्यासाठी आपण आलो आहोत.
चालत जा, चालत जा.
आपल्या ग्रामपंचायत सरपंच श्री दीपक शेठ जाधव, सगळ्यांचे लाडक्याचे आप्पा हे आज आलेले आहेत. आज आपण त्यांना विचारूया काही आपल्या समस्या, काही सगळ्या शंकेचं निवारण. तर सरपंच, आपल्या आज आपण जे लोक आलेले आहोत ते आपण कशासाठी आणि का का कारण म्हणून ते आलो आहोत?
आज आपण मुंबई मंडळाची सत्यनारायणची महापूजा आहे. त्या सत्यनारायणच्या महापूजेसाठी अख्खे मुंबईकर मंडळ पण आलेले आहेत. तर मुंबईकर मंडळ रात्री आला असताना आपण मीटिंगमध्ये असं ठरलं, ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळ त्यांचं, की आपण जे आता पाण्याची योजना आपण राबवली जाते, ती पाण्याची योजना राबवताना आपण नुसता जो कॉन्ट्रॅक्टर त्याच्यावर विश्वास न ठेवता आपण स्वतः ग्रामस्थांनी जायला पाहिजे आणि कसे पाईप टाकते, कशी विहीर खोदलेली आहे, काय ब्लॉकेज आहेत, काय आहे, सगळं आपण बघायला पाहिजे. तर आमचे मुंबईकर मंडळ आणि आमचे ग्रामस्थ मिळून आम्ही आज जलजीवनसाठी विहीर बघण्यासाठी, पाईप बघण्यासाठी आलेलो आहोत आम्ही.
ओके. तरी पण सरपंच, आपला हा पाणी किती दिवसापर्यंत ग्रामस्थांना मिळू शकेल?
काय काय परत परत
आपला हा जो योजनेचा पाण्याची स्कीम आहे, जो पाणी सर्व ग्रामस्थांना आपल्याला चालू कधी किती महिन्या दिवसात होईल?
परत बोला.
मी थोडी माफी पण मागतो, काय मध्ये मध्ये जरा कॉन्ट्रॅक्टरनी थोडासा विलंब लावला. काय विलंब लावला तर आपण ज्या शेतातून आपण जी पाण्याची योजना नेत होतो ते शेतवाल्यांनी थोडासा म्हणजे त्यांच्याशी नाही आपला समन्वय साधता आला नव्हता, त्यामुळे त्यांनी थांबवलं की काय नेत आहे.
कडधान्य वगैरे होतात.
मग आपले घोटवडा ग्रामस्थ आणि विठ्ठोली ग्रामस्थ यांनी मिळून बाबा आम्ही पाण्याची लाईन आम्ही तुमच्या शेतात नेत आहोत, पण जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला विठ्ठल नगरसाठी एक जॅकवेल पण ठेवलेली आहे. आम्ही जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला पाणी देऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी अख्ख्या विठ्ठल नगर ग्रामस्थांनी की सांगितलं तुम्हाला जे पाहिजे तिथून तुम्ही पाण्याची पाईपलाईन न्या.
आणि शेतीमध्ये कडधान्य वगैरे होतात.
अच्छा, आता आपण पाहत आहोत आपलं काम आणि पाण्याचं काम प्रगतीपथावर आहे आणि लवकरच ग्रामस्थांना पाणी मिळून जाईल. आता आपण एक विचारूया आपले माजी सरपंच शांताराम कसबले यांना, तुम्हाला काय वाटतं या योजनेबाबत? तुमचं मत काय सरपंचाबद्दल आणि योजनेबद्दल?
मी नमस्कार, मी शांताराम कसबले. आपले ग्रामपंचायत सरपंच दीपकजी शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण पाण्याच्या लाईनीचं पाहणी करण्याकरता आलेलो आहोत.
पाठी काय आलं तर सांगा.
आपल्याला नोव्हेंबर आणि मे महिन्यामध्ये पाण्याची कमतरता असते, पण त्यांनी पाण्याची ही खरोखर दखल घेऊन लोकांना पाण्यामुळे भरपूर काही दिक्कत असताना त्यांनी आज आपले ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळ या सर्व ग्रामस्थांना घेऊन पाण्याच्या लाईनीचं काम कसं काय झाले, पुरं झालंय का नाही झालं याची त्यांनी खात्री करण्यासाठी आज
म्हणजे तुम्हाला आता असं वाटतंय की जी आपल्या पाण्याची टंचाई आहे ती लवकरच एकदम क्लिअर होऊन जाईल, बरं आहे?
ही कोण द्यायचं द्या मुलाखत.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं आता पाणी टंचाईचा प्रश्न आहे तो निघून जाईल.
अण्णा बोला ना,
तुम्ही बोला.
तर आपले आता गावचे माजी सरपंच शामराव अण्णा कसबले हे थोडे
अण्णा नाही
येलकर.
त्यांचं मनोगत मांडतील.
येलकर येलकर.
शामराव येलकर अण्णा, अण्णा तुमचं मत मांडा.
काय झालं आहे या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आमच्या गावचे नेतृत्व दीपक शेठ जाधव यांना वेळोवेळी म्हणजे भरपूर वेळा गावातल्या पाण्याच्या योजना वगैरे छोट्या छोट्या राबवल्या, परंतु त्यांची एक इच्छा होती की ह्या घोटवळ गावाला 24 तास पाणी कसा मिळेल, हा एक त्यांचा मोठा प्रयत्न होता.
हा माहीतच.
आणि ते आमचे राष्ट्रवादीचे आमचे नेते, आमचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्याजवळ एकदम त्यांचं क्लोज असल्यामुळं त्यांनी आणि पूर्ण गाव त्यांच्या पाठीशी असल्यामुळं त्यांनी साहेबांजवळ सतत पाठपुरावा केला आणि साहेबांनी ही जलजीवन योजना आमच्या या घोटवळ गावाकरता त्यांना दिली. परंतु या ठिकाणी हे जे काम पाणी कसा असावा तर ते अतिशय उंच ठिकाणावरून हा स्रोत पाण्याची विहीर वगैरे अतिशय सुंदर असं पाणी, जिवंत झरा आणि जिवंत पाणी असणारा की तेही 24 तास तुम्ही वापरा अशी पाण्याची जागा त्यांनी त्यांच्या स्वतःची जागा स्वतःनी खरेदी केलेल्या जागेमध्ये या गावाकरता पाण्यासारखा पुण्य नाही असं एक त्यांची धारणा त्यांची आहे. आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या जागेमध्ये या ठिकाणी विहीर त्यांनी स्वतः कॉन्ट्रॅक्टरला बांधायला सांगितली आणि ती विहीर पूर्ण करून पाईपलाईन देखील इथून पूर्ण गावापर्यंत नेलेली आहे. काही मधल्या काळामध्ये थोडंसं लोकांचं कडधान्य असल्यामुळं थोडंसं काम थांबलं होतं, परंतु लोकांचं कडधान्य त्यांच्याशी संपर्क साधून सर्वांजवळ समन्वय साधून सरपंच हे अतिशय कामसू असल्यामुळं प्रत्येक लोकांजवळ टच असल्यामुळे, कॉन्ट्रॅक्टरच्या टच असल्यामुळे, साहेब सतत त्यांना टच असल्यामुळे हे फटाफट फटाफट कामकाज या पाण्याचं योजनेचं झालेलं आहे आणि जवळजवळ पूर्णच झाल्यात जमा आहे. फक्त आता थोड्या दिवसाकरता थांबलं होतं म्हणून ते काम थोडं कमी झालं आहे, परंतु आता पुन्हा त्या कामाला गती मिळालेली आहे. आणि गाववाले, मुंबईवाले या सर्वांचा समन्वय आमचे नवनिर्वाचित सरपंच दीपक शेठ जाधव यांच्याशी सर्वांचा संपर्क असतो आणि त्यामुळे त्यांनी एक मुंबईकर मंडळाची पूजा असताना आता नामसप्ताह वगैरे झाला आणि त्याच्याकरता मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये एक विषय घेऊन की बाबा चला आम्ही गाववाले काय करतोय हे पाहण्याकरता, दाखवण्याकरता मुंबईकरांना घेऊन आमचे सरपंच या ठिकाणी उन्हातान्हातून या विहीर पाहण्यासाठी घेऊन आलेले आहेत. आणि त्याकरता आम्ही या पाईपलाईन जी गेलेली आहे त्या पाईपलाईनच्या रस्त्याने आता.